छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणाऱ्या किल्ल्यांपैकी 12 किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश करण्यासाठी केंद्र सरकारकडून महाराष्ट्रातील किल्ल्यांना नामांकन देण्यात आले. यामध्ये शिवनेरी, लोहगड, पन्हाळा, विजयदुर्ग, सालेर, राजगड, खांदेरीसह कोकणातील महाड येथील रायगड, दापोली येथील सुवर्णदुर्ग, मालवण येथील सिंधुदुर्ग, महाबळेश्वर येथील प्रतापगड आणि तमिळनाडूमधील जिंजी किल्ल्यांची निवड करण्यात आली आहे. जागतिक वारसा यादीमध्ये या स्थळांचा समावेश केल्याने देशाला गौरव प्राप्त होतो आणि ही स्थळे परदेशी पर्यटकांना आकर्षित करतात. यामुळे या स्थळांच्या परिसरात आर्थिक विकासाला तसेच पर्यटनाला चालना मिळते. वारसा नामांकनासाठी युनेस्कोने हा प्रस्तावित मंजूर केल्याबद्दल नागरिकांच्या वतीने आनंद व्यक्त करण्यात येत आहे. किल्ल्यांचा प्रचार, प्रसार व जनजागृती करण्याच्या दृष्टीने केंद्रीय पुरातत्व विभाग, राज्य पुरातत्व विभाग व maharashtra शासनाच्या वतीने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. नमस्कार, मी प्राची शिरकर, दैनिक प्रहारमध्ये आपलं स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारी दलाचे आद्यस्थान मालवण येथील जंजिरा म्हणजे हा सिंधुदुर्ग किल्ला होय. सिंधुदुर्ग हा महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला जलदुर्ग आहे. भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक 21 जून इसवी सन 2010 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केला आहे. तसेच छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या पराक्रमाची साक्ष देणाऱ्या हर्णे येथील सुवर्णदुर्ग किल्ल्याची देखील जागतिक वारसा यादीत नोंद होणार आहे. 2 ऑक्टोबर रोजी युनेस्कोची टीम पाहणीसाठी सुवर्णदुर्ग किल्ल्यावर येणार असून त्यामुळे प्रशासन तयारीला लागले. किल्ल्याच्या डागडुजीसह इतर कामे हाती घेण्यात येणार आहे. कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. गोवा किल्ला ते पाण्यातील सुवर्णदुर्ग किल्ला यासाठी निधीतून जेटी बांधण्यात येणार आहे. किल्ल्यांचे संवर्धन करण्याच्या दृष्टीने किल्ल्यावर घनकचरा व्यवस्थापन करणे, किल्ल्याच्या परिसरात गवत व मातीचा फरशीचा थर काढून टाकणे, किल्ल्याची दुरुस्ती करणे, तटबंदी भरणे, पदपथाची निर्मिती करणे तसंच इतर कामे हाती घेण्यात येणार आहे. इतिहासाची साक्ष देणारे हर्णे येथे 16व्या शतकात बांधलेले 4 किल्ले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचे आरमार याच ठिकाणी होते. पाण्यातील सुवर्णदुर्ग किल्ल्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी बाजूलाच भुईकोट, कनकदुर्ग, फत्तेगड असे 3 किल्ले आहेत. सुवर्णदुर्ग किल्ल्याला जागतिक वारसा प्राप्त होणार असल्याने या किल्ल्यांना गतवैभव प्राप्त होणार आहे. तसेच या ठिकाणी जागतिक पर्यटक येणार असल्याने सुवर्णदुर्ग किल्ल्याचे नाव जगाच्या नकाशावर सुवर्णाक्षरात कोरले जाणार आहे. कोकणाला 720 किलोमीटर लांबीची समुद्र किनारपट्टी लाभली आहे. ही संपूर्ण किनारपट्टीच एक नयनरम्य, आल्हाददायक, सुंदर असे पर्यटन क्षेत्र आहे. कोकणात मालवण, सावंतवाडी, वेंगुर्ले, देवगड, रत्नागिरी, गुहागर, दापोली आदी ठिकाणी पर्यटक मोठ्या संख्येने दरवर्षी भेट देतात.
ठिकठिकाणी पसरलेले सुंदर बीच, रम्य खाड्या, ऐतिहासिक गडकिल्ले आणि पुरातन वास्तूंचा अमूल्य ठेवा आणि आंबोलीसारखी हिल स्टेशन, अनेक धार्मिक पवित्र देवस्थाने, तीर्थक्षेत्रेही आहेत. दापोली येथील पन्हाळे काजी सारख्या अजिंठा वेरूळच्या दर्जाच्या लेण्यांची समृद्धताही येथे आहे. अनेक पर्यटन स्थळे रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत, परंतु ज्या तऱ्हेने त्याचा पर्यटन विकास व्हायला हवा तसा तो झालेला नाही. हे कोकणच्या पर्यटन विकासाचे दुर्दैव आहे. राज्यकर्ते केवळ घोषणा व सोयीचे राजकारण करून वेळ मारून नेतात, अशी स्थिती दुर्दैवाने असल्याने कोकणचा पर्यटन विकास अद्याप व्हावा तसा झालेला नाही. चांगले रस्ते आणि पायाभूत सुविधांचाही अभाव आहे. प्रत्यक्षात कोकणच्या पर्यटन विकासासाठी काही भरीव कार्य घडणार आहे का, हाच खरा महत्त्वाचा प्रश्न आहे.